बाळासाहेब ठाकरे जेव्हा नामांतरासाठी चळवळ उभी होती तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी दलित नेत्यांना पुढे येऊ दिलं नाही असा आरोप आजही होतो आणि त्या शिवसेनेसोबत कुठेतरी जुळत होतं.
नाही, मी तुम्हाला थोडक्यात सोपं सोपं सांगतो. आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या नाही तर प्रबोधनकार ठाकरेंच्या शिवसेनेशी युती करतो. प्रबोधनकारांचे जे विचार होते त्याच्यावरती फक्त मोजून चार वर्षात शिवसेना चालली, बाकी ती बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावरती शिफ्ट झाली.
हं. हो. शिफ्ट झाली.
आणि त्याच्याहून महत्वाचं एक असं पण होतं की ती अलायन्स एका बाजूला बी एम सी इलेक्शन्स समोर होते म्हणून शिवसेनेकडनं प्रस्ताव आला.
हं.
म्हणजे vice president Dhairyavardhan Fundkar sir प्रेसमध्ये पण म्हटले होते की आम्हाला ही क्लॅरिटी नाही आहे की आम्ही चौथा पक्ष म्हणून इंडिया अलायन्स महाविकास आघाडीशी चर्चेला बसतोय का शिवसेनेचा मित्रपक्ष म्हणून बसतोय.
हं. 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 हं.
आणि शिवसेनाला ती अपॉर्च्युनिटी याच्यासाठी वाटली की वंचित आमच्या बरोबर आहे तर ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडनं जास्त सीट उकळू शकतील.
हं. ओके.
पण ते शिवसेनेने जास्त सीट उकळणं, त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये तीन सीटा चार सीटा फुकटच्या गेल्या त्यांच्याच, काँग्रेसच्या दोन गेल्या, एन सी पीची एक गेली आणि साठहून जास्त सीटा ह्या विधानसभेला गेल्या.
हं. हो. हं. हं.